रात्री 9 फेब्रुवारीला रात्रीच्या सुमारास विद्यार्थ्यांना तिथे जेवण घातल्यानंतर काही विद्यार्थ्यांना हगवण, उलटी आणि पोटात मुरडा येणे अशासारखी लक्षणं उद्भवून त्यांना रात्रीच्या वेळेला खाजगी वैद्यकीय व्यावसायिकाकडे नेल्याची बातमी आमच्या तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांना कळली आणि त्यांनी तशी प्राथमिक सूचना जी आहे ती जिल्हा आरोग्य विभागाला दिली. त्यानुसार आम्हाला ती कळली आणि तात्काळ आम्ही आमची जी साथरोग वैद्यकीय चमू असते तिला घटनास्थळी तिथे पाठवलं आणि वस्तुस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तेथील 3 मुलं आणि 26 मुलींची तब्येत जी आहे ती काल रात्रीला खराब झाल्याचं निदर्शनास आलं. त्यांना उपचार साधारणतः 5 ते 6 मुला मुलींना IV fluids आणि रात्रीच्या वेळेला प्रायव्हेट प्रॅक्टिशनरकडे देण्यात आलं आणि काही ना औषधोपचार देण्यात आला, ORS packet आणि इतर जे पाणी सल्ला जो आहे तो देण्यात आला आणि कुठल्याही विद्यार्थ्याला भरती करून घेण्यात आलेलं नाहीये. सध्या सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे.
लक्षण कोणते?
मध्ये हगवण उलटी होतं साधारणतः 10 विद्यार्थ्यांना आणि बाकी इतर 19 जणांना पोटामध्ये मुरड येणे.
जेवणामध्ये
रात्रीच्या वेळेला आमच्या माहितीनुसार जे आमच्या टीमला सांगण्यात आलं शाळा व्यवस्थापनाने की त्यांना पनीरची भाजी आणि मंचुरियन वगैरे असं काहीतरी देण्यात आलेलं होतं. त्यानुसार 6 पाण्याचे नमुने घेतलेले आहे, आरोग्य विभागाची जी जबाबदारी असते, आणि FDA ला कळवलेलं आहे, फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशनला, की त्यांनी अन्नाचे नमुने घ्यावे.
सर
नाही. थोडं.